नमस्कार. खरंच ध्येयाने झपाटलेली लोक काय करतील हे कधीच सांगता येत नाही. IAS झालेल्या तरुणीने स्वतःला खोलीत केलं होतं बंद, पण शेवट मात्र बापरे. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अवघड परीक्षा म्हणून ओळखली जाणारी परीक्षा म्हणजे UPSC आणि ही अवघड परीक्षा देऊन अनेकांनी आपलं भविष्य मोठ्या उंचावर नेऊन ठेवलं आहे आणि त्या लोकांचे प्रेरणादायी प्रवास तुम्ही पाहिला असेल किंवा वाचलाही असेल. आणि जेव्हा अशा लोकांचे प्रवास आपण पाहतो तेव्हा मात्र आपणही काहीतरी करायला हवं असा विचार आपल्या मनात किंचितसा का होईना पण येऊन जातो. मात्र सध्या असा एक व्हिडिओ viral होतो आहे ज्यामध्ये IAS अधिकारी paribishnoi यांनी UPSC परीक्षेची तयारी करताना त्यांना आलेल्या मानसिक आणि शारीरिक आव्हानांबद्दल त्यांनी सांगितलं आहे. बरेच विद्यार्थी पहिल्याच प्रयत्नात यश न मिळाल्यामुळे हार मानतात आणि आपला प्रवास थांबवतात. पण परी यांनी अशा लोकांना सांगितलं की हार मानू नका आणि विजय मिळेपर्यंत धीर धरा. खरा विजय तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही हार मानत नाही. तुम्ही तुमचे आयुष्य बदलू शकता हे पूर्णपणे तुमच्याच हातात आहे, असं त्यांनी सांगितले आहे. बिश्नोई या अधिकारी होण्यापूर्वी 2017मध्ये पहिल्या परीक्षेत नापास झाल्या. मग नंतर त्या राजस्थानला घरी परत आल्या आणि स्वतःला अक्षरशः कोंडून घेतले. पण जेव्हा त्यांना मुलाखतीचा कॉल आला तेव्हा सर्व काही बदलून गेले होते. फक्त पदासाठी नाही तर स्वतःसाठी त्यांनी तयारी सुरू केली. 2019मध्ये बिश्नोई यांना चिकाटीचे फळ मिळाले जेव्हा त्यांनी UPSC परीक्षेत 30वा क्रमांक मिळवला.